सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
लाख मोलाचा प्रामाणिकपणा, परत मिळाले ८१,०००. पत्रकार दीपक मोरेंची समय सूचकता. पैशासाठी माणसं वाटेल ते करतात. कोणाचा रुपया जरी सापडला तर त्याला परत देण्याची इमानदारी अभावानेच दिसते. मात्र एका पत्रकाराने नांदुरा खुर्द येथील एका शेतकरी पुत्राचे चक्क ८१,००० रुपये पोलिसांकरवी परत मिळवून दिल्याने आजही प्रामाणिकपणा जिवंत असल्याचा प्रत्यय 10 नोव्हेंबर रोजी आला. नांदुरा खुर्द येथील सचिन वसंत कोल्हे हा 34 वर्षीय तरुण शेती विकून 1 लाख रुपये खिशात घेऊन बुलढाणा शहरात काल नवीन मोटरसायकल घेण्यासाठी दाखल झाला होता. शहरातील जांभरुण मार्गावर इको बँक समोर मंदधुंद अवस्थेत सचिन रस्त्याच्या कडेला पडून होता. तो तेथे पडून होता त्या रस्त्यावर बुरट्या चोरट्यांचा वावर असतो. अशात सचिनच्या खिशात पैशाचे 2 ते 3 बंडल होते. आज सकाळी येथील एका वृत्तवाहिनीचे पत्रकार दीपक मोरे या रस्त्याने जात असताना तेथे झोपलेला सचिन व 3 ते 4 मुलांची हालचाल पाहता समय सूचकता ठेवून मोरे यांनी पोलिसांना फोन करून घटनास्थळी बोलवून घेतले. पोलिसांनी तात्काळ येऊन सचिनच्या खिशातील ८१,६०० रुपये व मोबाईल ताब्यात घेऊन सचिनला नशेत डोक्याला थोडा मार लागला असल्याने जिल्हा रुग्णालयात हलवले. दरम्यान सचिनचा भाऊ सुशांत कोल्हे याला शहर ठाण्यात बोलवून ठाणेदार प्रदीप साळुंके व दीपक मोरे यांच्या हस्ते सर्व रक्कम, मोबाईल त्यांच्या सुपूर्त करण्यात आले आहे. दीपक मोरे यांनी समय सूचकता ठेवून त्या ठिकाणी थांबले नसते तर बुरट्यांनी ८१,००० उडवले असते, हे मात्र खरे. प्रतिनिधी इरफान सय्यद, महाराष्ट्र 24 न्यूज, बुलढाणा.